राईडवरून आल्यानंतर आहे ना मित्रांनो, हे काम मला अजिबात आवडत नाही, पण काय पर्याय नाही, आपल्याला ते करावं लागतं. आणि ते म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणजे जेवढे आपले काही गिअर्स आहेत ते सगळे जागच्या जागी ठेवणं, आणि हा खूप अवघड टास्क देखील असतो. सो हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts. आणि मित्रांनो, आपली कोकणची जी बाईक राईड झाली होती ना ती अजून पण सुरू आहे, फक्त आता एक त्याचा शेवटचा पार्ट राहिला जो की रिटर्निंगचा होता. तर त्या त्याचा मी काय जास्त शूट केलेलं नाहीये, पण अजून तो एडिटिंगमध्ये तो व्हिडिओ येईल का नाही हे पण मला माहिती नाहीये. पण त्याच्या आधी आपण हा एक व्हिडिओ बनवत आहोत की या व्हिडिओमध्ये ना म्हणजे मला राईड्सच्या माझ्या ह्या व्हिडिओमध्ये आपले जे काही तीन व्हिडिओज पडलेत ना तर त्याच्यामध्ये ना बऱ्याचशा कमेंट्स आलेल्या आहेत, काही चांगल्या पण आहेत, वाईट नाही म्हणता येणार, फक्त काही सजेशन्स आहेत लोकांचे. तर त्याच क्वेश्चनचे ना किंवा त्याच सजेशनवरती आपण डिस्कस करणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर <clears throat> आपण आता ना मी तुम्हाला म्हटलं तसं एक एक पॉईंट डिस्कस करूयात आणि तुम्हाला ना प्रत्येक त्या एका एका गोष्टीचं किंवा एका एका पॉईंटचं ना मी एक्सप्लेनेशन देईन, जेणेकरून तुम्ही जर असा काही प्लॅन करत असेल तर तुम्हाला देखील त्याचा फायदा होईल. सो चलो, तर मित्रांनो आहे ना आपण आता फटाफट काही जे पॉईंट्स आहेत ना ते मी तुम्हाला सांगतो. आपला सगळ्यात पहिला पॉईंट असणार आहे की एवढी मोठी जी काही राईड आहे ती आपण नॉन गिअर गाड्यांवरती किंवा स्कूटीवर म्हणजेच आपल्या ॲक्टिवा ज्युपिटरवरती ह्या राईड करू शकतो का? दुसरा प्रश्न आहे की सध्या कोकणातली रस्त्याची स्थिती कशी आहे, ओके. आणि तिसरा आपला प्रश्न असणार आहे की या सगळ्यासाठी प्लॅन कसा करू शकता, किंवा जे आपण म्हणतो ना की जर ह्या गोष्टी करायच्या असतील तर तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टींची आवश्यकता लागते किंवा बॅकअप काय काय पाहिजे असतात. चौथा आपला प्रश्न असणार आहे की तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा प्लॅन करताना तुम्हाला हॉटेल्स, कुठं जेवायचं ह्याची माहिती कशी काढायची किंवा हा प्लॅन कसा करायचा. आणि पाचवी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सोलो बाईक राईड करू शकतो का. सो फटाफट आपण या पाचही पॉईंट्सवरती, आता मी सेपरेट पॉईंट्स करत बसणार नाहीये, आपण एक क्लब डिस एक काय म्हणतात त्याला डिस्कशन करणार आहोत या पॉईंट्सचं. तर आता सुरुवात करूयात व्हिडिओ. मित्रांनो, सर सगळ्यात पहिल्यांदा आहे ना तुम्हाला सेफ्टी इम्पॉर्टंट आहे. म्हणजे मी तर पहिली गोष्ट रेकमेंड करेन की तुम्हाला जर पॉसिबल नसेल ना तर तुम्ही अशा प्रकारचा राईड्स किंवा अशा प्रकारचं कुठलंही धाडस करूच नका शक्यतो. कारण की ह्या मी मागच्या पण माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ह्या गोष्टीसाठी आहे ना खूप सारी प्रॅक्टिस लागते, खूप सारा अनुभव लागतो आणि तो माझ्याकडे आहे म्हणून मी या सगळ्या गोष्टी इझिली करू शकतो. तरी पण आपण म्हणतो ना एखाद्याला जर सुरुवात करायची असेल, एखाद्याला जर खरंच मनापासून आवड असेल ना तर पहिले त्यांनी जवळजवळच्या ज्या ट्रिप्स असतात ना त्या कराव्यात. म्हणजे पहिली गोष्ट उदाहरणार्थ म्हणजे एक तीस चाळीस किलोमीटर, पन्नास किलोमीटर वगैरे ह्या रेंजमधले जेवढे काही तुम्ही पॉईंट कव्हर करू शकता ना बाईकवरती, तर ते तुम्ही करू शकता. ह्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवीन की तुम्ही कशी स्टार्ट करू शकता वगैरे. पण तुमच्याकडे ना बेसिक सगळ्या गोष्टींची शंभर टक्के खात्री असल्याशिवाय, म्हणजे बेसिक गोष्टी असल्याशिवाय ना तुम्ही ह्या गोष्टीचं धाडस करू नका. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हेल्मेट. ऑब्व्हियसली आपलं हेल्मेट खूप इम्पॉर्टंट असतं. म्हणजे आपल्या शरीरामधील जर कुठला सगळ्यात महत्त्वाचा भाग असेल तर ते आपलं डोकं असतं आणि एक चांगल्या क्वालिटीचं हेल्मेट ते तुमचं बरोबर तुमच्या डोकं सेव्ह करू शकतं किंवा तुम्हाला प्रॉपर ते सेफ्टी देऊ शकतं. तर त्यासाठी एक हेल्मेट असणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल हे रायडिंग जॅकेट म्हणा किंवा riding pant, boots, hand gloves हे तर खूप महागड्या गो गोष्टी आहेत. नक्कीच मित्रांनो, ह्या गोष्टी महागड्या आहेत. मी पण अजून काही काही गोष्टी घेतलेल्या नाही आहेत, पण तुमच्या जीवापेक्षा, तुमच्या हेल्थपेक्षा काही महागडं नसतं हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं या सगळ्या सेफ्टी असल्याशिवाय, या सगळ्या गोष्टी असल्याशिवाय तुम्ही राईड करू शकत नाही किंवा करू नका. ओके, सो मित्रांनो, आता आपण ह्या पॉईंटवरती येऊयात की रूट किंवा हॉटेल किंवा प्लॅन कसा करायचा. हे मी माझ्या मागच्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये बोललेलो आहे, तरी पण आता एक शॉर्टमध्ये सांगतो की तुम्ही आहे ना पहिला तुमचा प्लॅन ठरवा, रूट ठरवा, तुमच्याकडे दिवस किती आहेत आणि तुम्ही कसं जाऊ शकता काय. तर ह्याच्यात ठरवताना सगळ्यात पहिली गोष्ट ही बघायची आहे की आपण जर सोलो असेल तर आपला कमीत कमी खर्च किती होईल आणि सेफ्टी पण असेल. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर ग्रुप राईड करणार असेल तर त्या पद्धतीने तुम्ही हॉटेल शोधा, कारण की हॉटेल शोधण्यासाठी बघा काही जास्त गोष्टी करायची गरज लागत नाही. एकतर जास्त म्हणजे काय म्हणतात त्याला, एक लॉंग विकेंड नसेल, सुट्ट्यांचा काळ नसेल ना, तर तुम्ही डायरेक्ट ऑन the spot जाऊन पण बुकिंग करू शकता. फक्त दोन चार हॉटेल फिरल्यात ना तरी तुम्हाला मिळून जातात त्या लोकेशनला गेल्यानंतर. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एकतर ऑनलाईन शोधू शकता, म्हणजे जे काय आपलं बुकिंग्स डॉट कॉम असेल किंवा मेक माय ट्रिप असेल किंवा काय, आता हे साईट्स सगळ्या वेल नोन साईट्स आहेत म्हणून मी यांची नावं घेतोय, नाहीतर तुम्ही नुसतं गुगल सर्च जरी केलं ना तरी तुम्हाला गुगलवरून त्यांचे नंबर मिळून जातात. त्याच्यानंतर जेवणासाठी हॉटेल कसं चेक करायचं ना ह्याची पण एक ट्रिक असते. म्हणजे ऑब्व्हियसली गर्दीच्या ठिकाणी तुम्ही गेला तर तुम्हाला एक sixty seventy percent eighty percent तरी तुम्हाला क्वालिटी चांगलीच वाटेल. तरी पण आहे ना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की सगळ्यात पहिले तिथं स्वच्छता किती आहे काय आहे, त्याच्यानंतर त्यांची कॉस्ट काय आहे, जे आपण मेनू कार्ड बघतो त्याच्यामध्ये, त्याच्यावरून आपल्याला बऱ्यापैकी अंदाज येतो. किंवा तिथलं जे एक आपण म्हणतो ना एक वातावरण कसं आहे किंवा तिथलं एक ॲटमॉस्फिअर कसं आहे ना, हे बघून पण आपल्याला काही गोष्टी समजतात. तर मित्रांनो, रूटबद्दल जर बोलायचं झालं ना तर मी तुम्हाला म्हणलं तसं, एक मिनिट मला जरा फ्रेम तिरकी वाटतीये. ओके, आता कशी आहे मला कमेंट करून सांगा. तर हां, कमेंट आणि लाईक तर कराच. तर रूटबद्दल बोलायचं झालं ना मित्रांनो, तर दोन तीन गोष्टी असतात त्याच्यामध्ये. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही गुगल मॅपवरती ऑब्व्हियसली चेक. ते गाडीवरून पडल्यापासून आहे ना, म्हणजे आपला नाही का मोबाईल पडला होता, मी तुम्हाला लास्ट टाइम पण म्हणलं होतं आपला डिस्प्ले गेला होता, तर तेव्हापासून आहे ना मोबाईलच्या बॅटरीला जाम लफडे झाले. म्हणजे आत्ता मी शूट करता करता अचानक बॅटरी ड्रेन झाली आणि डायरेक्ट स्विच ऑफ झाला. म्हणजे मी शूटला स्टार्ट केलं होतं तेव्हा छत्तीस का अडतीस पर्सेंट काहीतरी बॅटरी होती आणि हार्डली एक अर्धे एक अर्ध्या ते पाऊण तासात तो पूर्ण हे झाला आणि शूट चालू असतानाच बंद पडला. म्हणजे मी पुढं बडबडत राहिलो आणि आपला व्हिडिओ कट झाला. एनिवेज ठीक आहे, आपण बोलत होतो की रूटबद्दल किंवा रस्ता कसा चेक करायचा वगैरे. आता मी तुम्हाला म्हणलं जसं की तुम्ही एक तर गुगल मॅप वगैरे यूज करू शकता किंवा सगळ्यात चांगला बेस्ट सोर्स म्हणजे आपण तिथल्या लोकल्सला विचारू शकता. म्हणजे तुम्ही ती- त्या लोकेशनला गेल्यानंतर आहे ना, इथून तुम्हाला कुठे जायचं आहे हे तुम्ही त्या लोक त्या लोकल व्यक्तींसोबत जर त्यांना सांगितलं ना की मला या या ठिकाणी जायचं आहे, मला रूट सांगा किंवा कुठला चांगला रस्ता आहे वगैरे किंवा रोडची कंडिशन, तर ते लोक तुम्हाला बेटर चांगल्या पद्धतीने सांगू शकतात. मग ते कोणाला तुम्ही एकतर पानटपरीवाले असतात ते किंवा रिक्षावाले असतात, अशा जे लोक असतात ना त्यांना तुम्ही व्यवस्थित विचारू शकता, ते तुम्हाला गाईड पण प्रॉपरली करतील. आणि मी तुम्हाला म्हटलं तसं की आत्ता जस्ट पावसाळा झाला आहे, अजून पण पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी रस्त्यांची कंडिशन डाऊन आहेच आहे. पण त्यासाठीच तुमच्याकडे एक चांगली गाडी असणं गरजेचं आहे, चांगली बाईक असणं गरजेचं आहे, तर तुम्हाला या गोष्टींची जास्त प्रॉब्लेम होणार नाही. आणि आपला लास्ट एक पॉईंट मी तुम्हाला सुरुवातीला सांगितला होता की नॉन गिअर गाड्या किंवा स्कूटी, ॲक्टिवा, ज्युपिटर घेऊन राईड करणं योग्य आहे का? तर शंभर टक्के योग्य आहे मित्रांनो. तुमच्याकडे ना ते म्हणतात रायडिंगचा फक्त स्पिरिट पाहिजे, गाडी कुठलीही असू दे तुम्ही राईड करू शकता, फक्त विथ प्रॉपर एक्सपिरियन्स आणि ह्या सगळ्या सेफ्टी गिअर्स वापरूनच. आणि मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगेन की तुम्ही उजेडाचा दिवसाच राईड करा, रात्रीच्या राईड शक्यतो टाळा. मी पण करत नाही, पण कधी गरज पडली तरच करतो, नाही तर माझ्या मोस्टली सगळ्या राईड दिवसाच असतात, म्हणजे डे लाईटमध्ये. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, माहितीपूर्ण कॉन्टेंटसाठी Shree Thoughtsला फॉलो करा, Shree Thoughtsला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींमध्ये जर आपला चॅनलची लिंक नक्की पाठवा आणि त्यांनासुद्धा पाहायला लावा. Okay, tata, bye bye.